लोक न्यूज मराठी, आवाज लोकशाहीचा.
तुमच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा, यश आणि शांती हवी आहे का? तर मग भेट द्या कोहिनूर जेम्स अँड रुद्राक्ष, विटा येथे. येथे मिळतात रिअल डायमंड, सर्व प्रकारचे राशीखडे आणि नवग्रह रत्न, अमेरिकन डायमंड, एडी लाल इमिटेशन, 1 ते 14 मुखी रुद्राक्ष, माळा रुद्राक्ष स्फटिक आणि खास silver coated gift photo frames, तेही आकर्षक दरात आणि खात्रीशीर गुणवत्तेसह. विश्वासाचं नाव कोहिनूर जेम्स अँड रुद्राक्ष. ठिकाण हनुमंत बाजार रोड, RK ज्वेलर्सच्या मागे, विटा, जिल्हा सांगली. प्रोप्रायटर असलम भाई अँड ब्रदर्स. मोबाईल नंबर आपल्या स्क्रीनवर.
या ठिकाणी प्रभाग क्रमांक 11 मध्ये आंबेडकर नगर, फुलेनगर, मायकनगर या ठिकाणी आमचे उमेदवार रोहिणीताई जंगम, लखनप्पा ठोंबरे व भाग्यश्री भोसले या सर्वांच्या प्रचारात आज आम्ही इथं नारळ फोडून आमचं इथं प्रचार आरंभ चालू केलेला आहे. या भागात बऱ्याच अडचणी आहेत. इथले जे स्थानिक जे नगरसेवक आहेत ते इथल्या लोकांची कामं करत नाहीत, अडवणूक करतात. त्यामुळं इथल्या लोकांच्या तो इतका उत्साह आहे की ह्यावेळी इथं नक्की बदल घडणार आहे. त्यामुळं आम्ही सर्व ताकदीने इथं काम करत आहे. लोकांनी म्हणजे त्या लोकांनी इथल्या लोकांनी बाबा इथं चाललंय काय, काय केलं पाहिजे. आता लखनप्पा इथं जायला, लखन बाकी इथल्या स्थानिकच आहेत त्या. आपण कोणतं बाहेर नाही येतो, इथं उमेदवार येतो, या तुमच्या मतदान करता निवडून देत आहे, परत ते कधी येत नाहीत. इथं पाठीमागचा इतिहास बघा, 9 वर्षात इथला नगरसेवक कधी इथं फिरायला नाही, लोकांची ते कामं काही केलं नाही. त्या सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की हे काय आम्हाला संधी द्या, तुम्ही बघा आम्ही किती काम करतोय.
डॉक्टर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जो मूलमंत्र दिलेला आहे, राष्ट्रवादी पक्षाच्या माध्यमातून आपण संपूर्ण विटा शहरासाठी आता जे मूलभूत प्रश्न आहेत नागरिकांचे, अंतर्गत रस्ते असतील, पाण्याचा मेन प्रश्न आहे, पाणी वेळेवर येत नाही, त्याचबरोबर स्वच्छ पाणी, त्याचबरोबर आरोग्य, प्राथमिक आरोग्य असेल, प्राथमिक शिक्षण असेल, लहान मुलांच्या 5 वर्षाच्या मुलापर्यंतचे जे लसीकरण असेल, ते त्या सुविधा प्रत्येक नागरिकाला वेळेवर मिळत नाही. त्यासाठी हा आपला लढा आहे. आणि मला माझं एवढंच सांगणं आहे की राष्ट्रवादी पक्षाच्या सर्व उमेदवारांना तुम्ही बहुमताने विजयी करा. तुमच्या सर्व अडचणी ह्या आमचे नेते पंकजभाई दबडे यांच्या माध्यमातून आम्ही सर्व त्या अडचणींचं निवारण करणारच आहोत. एवढंच सांगते. धन्यवाद.